नमस्कार, माझं नाव सलील पुळेकर आणि तसं मी मुंबई युनिव्हर्सिटीमधून इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केलं आणि पूर्ण करिअर माझं I T information टेक्नॉलॉजीमध्ये झालं. पण I T career माझं सुरू झालं आणि त्यासोबत अजून एक I T माझ्या जीवनामध्ये आलं, म्हणजे इनर ट्रान्सफॉर्मेशन, आणि ते आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिल्यांदा मी सुदर्शन क्रिया अनुभव केली आणि जसं हे नाव आहे सुदर्शन क्रिया, तसं मला माझ्या जीवनाचं, माझ्या गुणांचं, माझ्या अवगुणांचं सत्यदर्शन घडायला लागलं. सर्वात प्रथम तर व्यावसायिक जीवनामध्ये माझा खूप जास्त विकास झाला आणि खूप जास्त वेगाने झाला. मी पूर्ण जगभरात मला खूप संधी मिळाल्या, युरोपमध्ये, आफ्रिकन कंट्रीजमध्ये, फार ईस्ट कंट्रीजमध्ये. तर गुरुदेव श्री श्री रविशंकर हे जे संस्थापक आहेत आर्ट ऑफ लिव्हिंगचे, ज्यांनी ही संस्था स्थापन केली आणि सुदर्शन क्रिया ही देणगी, म्हणजे ह्याला टेक्निक म्हणायला सुद्धा मला खूप तो टेक्निकसुद्धा खूप एक हलका शब्द वाटतो, कारण मला असं वाटतं की सुदर्शन क्रिया हा मानवतेला मिळालेला एक खूप मोठा आशीर्वाद आहे आणि तो गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणा प्रेरणेद्वारे यांचं जे कार्य एकशे पंच्याऐंशीपेक्षा जास्त देशांमध्ये चालतं. एकच खंड शिल्लक राहिला होता, तो होता अंटार्क्टिका, आणि गेल्या महिन्यामध्ये अँटार्क्टिकामध्ये बर्फामध्ये सुद्धा सुदर्शन क्रियाचं शिबिर झालं. तर माझं जीवन पूर्णपणे बदलून गेलं आणि मला जे माझ्या करिअरमध्ये, माझ्या पर्सनल लाईफमध्ये जो बदल जाणवला, तर मला असं खूप आतून असं तीव्रतेने वाटायला लागलं की सुदर्शन क्रिया ही सर्वांना पोचवण्यामध्ये जर मला एक माध्यम बनता आलं किंवा मला काहीही योगदान देता आलं त्याच्यामध्ये, तर माझ्या जीवनाचं सार्थक होईल. आणि मग एक दोन हजार तीनपासून मी पूर्णतया ह्या संस्थेमध्येच कार्यरत आहे. बँगलोर मध्ये जो गुरुजींचा आर्ट ऑफ लिव्हिंगचा, ज्याला आपण हेडक्वार्टर्स किंवा ज्याला आपण आश्रम म्हणतो, त्या आश्रमातच मी राहतो तिकडे. आणि तिथून मग गुरुदेव आम्हाला सांगतात की कुठे जायचं, काय करायचं ते. आणि तेरा मे हा खूपच एक विशेष दिन आहे आणि सध्या आता अहिल्यादेवी नगर म्हणायला पाहिजे मध्ये हा जो तेरा मेला परवा सोमवारी संध्याकाळी जो सत्संग आणि ध्यान हा जो एक छोटासा कार्यक्रम होणार आहे. तर तेरा मेचं वैशिष्ट्य असं म्हणजे हिंदीमध्ये जेव्हा आपण तेरा मे म्हणतो त्याचा अर्थ काय होतो, मी तुमचा आहे. गुरुदेवांचा हाच मेसेज आहे, पूर्ण जगभरात ते हाच मेसेज नेत चालले आहेत की एक आत्मीयता, एकमेकांप्रती जर आपल्याला आत्मीयता असेल तर आपोआप जे वाद होतात, जे इतके सगळे गोंधळ होत असतात, कॉन्फ्लिक्ट होतात, युद्ध होत आहे है ना, तर हे सगळे आपोआप समाप्त होतील. वसुधैव कुटुंबकम हे स्लोगन जे आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला हजारो वर्षांपूर्वी दिलं, ते गुरुदेव प्रत्यक्ष जगत आहेत. आणि जेव्हा आपण अशा कार्यक्रमांमध्ये येतो, जो तेरा मेला अहमदनगरमध्ये होणार आहे, तेव्हा आपल्याला ते ॲक्च्युली दिसायला लागतं की वसुधैव कुटुंबकम म्हणजे नेमकं काय आहे. तर कसं मी स्वतःचं मन शांत ठेवू शकतो, कोणाच्याही प्रती जर मला द्वेष असेल किंवा क्रोध असेल तर तो माझ्या मनातून मी कसा शांत करू शकतो, ज्याच्यामुळे माझं स्वास्थ्य टिकून राहील, माझं मन मस्त राहील आणि माझं जीवन उत्सव बनेल. जय गुरुदेव. तर सर्वांना आमंत्रण आहे की संध्याकाळी सहा वाजता जे सावेडीमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचं ध्यान मंदिर आहे तिथे अवश्य तुम्ही या. एक वेगळा अनुभव होईल, एक अशी संध्याकाळ जी तुमच्या जीवनामध्ये एक नवीन सूर्योदय घेऊन येईल.
धन्यवाद.